त्यांना कट्टा काढून माझ्या दंडावरती फायर केली.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण राज्यात चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. अशातच जालन्यात मात्र एका माजी सरपंचानंच दोघांना बेदम मारहाण केल्याचं प्रकरण पुढे आलंय. यात दोन सख्ख्या भावंडांवर पाच ते सहा जणांनी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे, ज्यात या भावंडांना मोठी दुखापत झाली आहे. ही मारहाण का करण्यात आली आहे, हा माजी सरपंच कोण आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. गावचा सरपंच हा गावाची देखभाल जपणूक करण्यासाठी असतो. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी गावासाठी स्वतःच्या प्राणांची बाजी लावली. हे उदाहरण समोर असताना जालना जिल्ह्यात मात्र एका माजी सरपंचानं पाच ते सहा जणांना सोबत घेत दोन सख्ख्या भावांना मारहाण केली आहे. जालना जिल्ह्यातल्या अहंकार देऊळगाव गावात ही घटना घडली. गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा असताना दुसरा पुतळा चौकात का बसवला हे या मारहाणीमागचं कारण सांगितलं जात आहे. मुख्य चौकात एक पुतळा असताना दुसरा पुतळा बसवायला काहींचा विरोध होता. याच रागातून दोन सख्ख्या भावांना लोखंडी रॉडनं ही मारहाण करण्यात आली आहे. यात या दोघांचेही दोन्ही पाय आणि एक एक हात फ्रॅक्चर करण्यात आल्याचा आरोप पीडितांनी केलाय. कृष्णा सोमधने आणि अर्जुन सोमधने अशी जखमी भावंडांची नावं आहेत. सध्या या दोघांवर जालन्यातल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अहंकार देऊळगावच्या माजी सरपंचांसह पाच ते सहा जणांनी ही मारहाण केल्याचा आरोप या भावंडांनी केलाय. दहा फेब्रुवारी रोजी कृष्णा सोमधने यांच्यासोबत मारहाण झाल्यानंतर जालन्यातील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. या दरम्यान तीन मार्च रोजी कृष्णा सोमधने यांचा भाऊ अर्जुन सोमधने हा एका मित्रासोबत दवाखान्यात भावासाठी जेवणाचा डबा घेऊन येत असताना त्यांच्या दुचाकीला धडक देऊन त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तसंच त्यांनाही लोखंडी रॉडनं पाच ते सहा जणांनी मारहाण केली आहे. यात अर्जुन सोमधने यांचे दोन पाय आणि एक हात फ्रॅक्चर झालाय.
फक्त त्यांनी जुना एक मनात राग धरून माझ्या बा गाडी लावली. मी गावात चाललो होतो, माझ्या संग माझा मुलगा होता आणि भाव चुलत भावाचा मुलगा होता सुभाष सोमधनेचा. माझ्या मग गाडी लावून मला त्यांना गावजवळ समजा राहिला एक किलोमीटर, बाबासाहेब सोमधने.
कोणी मारले?
गाडी एकदम आडवी लावली लावली आणि लगेच ते नवीन माणसं होते पाच जण तोंडमधून उच्च उतरले आणि बाबासाहेब सोमधने नेहमी समजा त्याला ओळखलं मी, बाकीचे नवीन माणसं ओळखून यायला ना. तर पाच सहा जण मला रोड या पाच जण मा रोड रोडनं मारहाण केली आणि एक जण मुलं आहे मागं लागला, मुलाला पकडला, मुलं पळून गेली. माझे दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे, हात मुक्का मार होता मला बस.
काय कारण काय होतं मारायचं?
कारण हेच ना गाव गावगाड्याचं कारण बाबा.
काय म्हणजे काय मूळ म्हणजे काय विषय?
मूळ म्हणजे आम्ही शिवाजी महाराज पुतळा बसवला होता गावामध्ये चौकामध्ये, मग त्यांच्या घरामध्ये ऑलरेडी पहिले जुना होता, मग गावातल्या लोकांचं म्हणणं आलं बाबा आपण स मुलांचे बाबा आपण स्वतंत्र चौकात बसू.
हं, हं.
आम्ही गावातल्या मुलांना सतरा दहा जण पुढाकार घेऊन वर्गणी करून चौकात बसवला. ते त्याच्या डोळ्यात आलं बाबा की आमचा पुतळा असताना इकडं चौकात पुतळा बसवला वगैरे. मग त्यानं आमच्यावर केशी पण केल्या त्या पुतळा बसवला म्हणून. मग त्या केशी पोलीस निपटून टाकल्या.
त्या ब्लॅक डार्क कलरच्या गाडीनं धडक देऊन मला खाली पाडलं आणि माझ्यावर हल्ला चढवला. एकूण टोटल ते पाच लोक होते, दोन लोक माझ्यावर आले, दोन लोक सोबतीच्या सोबत होता माझ्या, त्याच्या अंगावर पळले. त्यांची माझी लोटलाट चालू असताना मी त्यांना काही मार मारू दिला नाही, पण त्यांना कट्टा काढून माझ्या दंडावरती फायर केली. मी त्या दंडाला दोन गोळ्या छाटून गेल्या. तिसरी फायर माझ्या डाव्या पायाच्या टाचेवरती झाली. डाव्या डाव्या पायाच्या टाचेवरती फायर झाल्यामुळं जमिनीतून असा धूळ उठला आणि माझे डोळे लागले. माझा पाच लोकांना माझ्यावर बेदम रॉडने हल्ला केला. रॉड जसे तलवारीचे कसे असतात झोप, तसा रॉडचे तलवारीचे झोप होता. त्याला पाठीमागून हातातून सटकाव नाही असे हे होतं, हातात बसासाठी होतं. आमच्या भावाला पण त्याच रॉडना मारहाण झाली. पोलीसवाल्यांना जप्त अंगूरचा ताण बारा इंचा आगत जमा केला. भावाला मारहाण अलग रॉडना झाली. पोलीसवाल्यांना साध्या रॉडवर साधा रॉड जमा करून त्यांच्याच नातेवाईकाची सही घेतात, आम्हाला विचारित पण नाही.
या प्रकरणी जालना पोलिसांनी माजी सरपंच बाबासाहेब सोमधने यांच्यासह पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पोलिसांवर निशाणा साधलाय. या प्रकरणातील आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी केली आहे.
काही दिवसापासून म्हणजे या तीन महिन्यापासून जालनाचा काही बीड होणार का असा मला वाटतं की बीडपेक्षा भयंकर घटना जालन्यात होत आहे. अंकर देवलगाव म्हणून एक जालन्याला लागून एक गाव आहे, तिथला सरपंच आहे बाबासाहेब सोमधने, त्याच्यावर त्याच्यावर बलात्कार, फसवणूक, मारामारी अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्याने या अगोदर गावात फार लोकांना मार मारलं, त्याच्या विरोधात संबंधित पोलीस स्टेशन फार गुन्हे दाखल आहेत. या अगोदर त्याने जुलैमध्ये कृष्णा सोमधने याला मारलं होतं आणि या अंकुश सोमधनाला याने एक आठ पंधरा दहा दिवस अगोदर मारला. तेव्हा मी एस पीकडे जाऊन स्वतः गावचे लोक आले, मी त्याच्यावर तक्रार केली की याच्यावर कारवाई करा, याच्यावर मोक्का लावा, काय करा. पण एस पी म्हणतो हे मोक्का होत नाही, काय होत नाही. मग आज ते अर्जुन सोमधने म्हणून तीन तारखेला त्याला मारला आणि त्याच्यावर फायरिंग केली. मला जसंही माहीत पडलं मी एस पीना बोललो की फायरिंग झालेली आहे, तर फायरिंगचा रिपोर्ट आमच्याकडे आले. मी स्वतः येऊन बस बघितलं, त्याला छर्रे लागलेले आहे आणि त्यावेळेस बोललो की तुम्ही पुन्हा कोणाला पाठवा. एक तास झाले मी स्वतः या हॉस्पिटलमध्ये बसलेले आहे, आतापर्यंत कोणी बघायला आले नाही.
माजी सरपंचानं केलेल्या या मारहाणीमुळे सोमधने भावंड जखमी आहेत. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण हा वाद आणखी वाढू नये यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याची गरज व्यक्त होतीये. Suyog Khardekar, Jalna, Lokmat dot com.